तुम्हाला एक प्लस पॉईंट सांगायचं म्हटलं तर जीवधनकडे जाण्यासाठी तुम्हाला हा जो रिव्हर्स वॉटरफॉल आहे, या रिव्हर्स वॉटरफॉलपासूनच तुम्हाला समोर या साईडला ट्रेक करत जीवधन किल्ल्याकडे जायचं आहे. तुम्हाला या साईडनं असं वर चालत यायचं आहे आणि फायनली तुम्हाला या ठिकाणी हा कल्याण दरवाजा लागतोय. आपण इथं बघू शकता. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हॅलो सबस्क्रायबर, आज आपण कुठे चाललो? हा आहे रिव्हर्स वॉटरफॉल. तुम्ही इथं बघू शकता हवेचं प्रमाण कमी असल्यामुळे इथनं हा धबधबा वरती रिव्हर्स तर जात नाहीये. ज्या टायमाला खूप प्रमाणात हवा येते त्या टायमाला तो पूर्णच पूर्ण खाली पडणार पाणी हवेच्या वेगाने परत वापस येतोय आणि त्यालाच रिव्हर्स वॉटरफॉल म्हटलं जातं. मित्रांनो, आपण आता माझ्या या साईडला बघू शकता रिव्हर्स वॉटरफॉल केला. आता आपण इकडे जीवधन किल्ल्याकडे जाणार आहे. तर जीवधन किल्ल्याकडे जाण्यासाठी तुम्हाला असं पूर्ण ही जंगल ट्रेक करत जायचं आहे. फोर्टकडे जाण्यासाठी तुम्हाला सांगतो, जीवधन किल्ल्याची जी ही ट्रेक आहे ही खूप हार्ड आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला आता पूर्ण या डोंगरामधनं आणि पूर्ण या जंगलामधनं ट्रेक करत जायचं आहे. तर ही ट्रेक खूप ट्रेकरच्या मान्यतेने ही ट्रेक हार्ड आहे. तर आपण पुढे गेल्यावरती बघणार आहोत ही ट्रेक कशी आहे. या साईडला आल्यानंतर या साईडला न जाता तुम्हाला रस्ता चुकू शकता तुम्ही. त्याच्यामुळे या साईडला तुम्हाला असं इथल्या लोकांनी व्यवस्थित अशा थोडंसं पायऱ्या टाईप करून दिलेलं आहे. तर तुम्हाला या साईडला व्यवस्थित गाईड्सच्या गायडन्सनुसार तुम्हाला जायचं आहे, कारण तुम्ही या ठिकाणीही रस्ता चुकू शकता. इथं तुम्ही ट्रेक बघू शकता. स्टार्टिंगला आपण मध्यम ट्रेक करत आलो आणि मग नंतर तुम्हाला थोडीशी अशी ही हार्ड ट्रेक लागली इथं.
मित्रांनो, आपण या साईडनं वरती या डोंगरावर थोडंसं आलो तर त्या टायमाला आपल्याला ह्या काकाच्या मागे चालायचं, काकाच्या मागे जायचंय. तर तुम्ही बघू शकता. काका, आपल्याला कुठे जायचंय? तुम्ही कुठे चालले? Okay okay. <laughs> थोडासा आपला रस्ता चुकला होता, आपण काकाला फॉलो करतोय तर काकाच्या मागे चालत गेलो, काकाला जायचं होतं. <laughs> ठीक आहे, या साईडला तुम्हाला परत चालत जायचं आहे आता. थोडंसं जंगल ट्रेक करून आल्यानंतर आपल्याला पुढे गेल्यावरती असं फॉग स्ट्रक्चर लागते. या ठिकाणी तुम्हाला सांभाळून चालायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही जेव्हा सपाट भागावर चालत असाल त्या ठिकाणी तुम्हाला समोर एक मग मला एक महत्त्वाची सूचना सांगायची आहे की तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला माहिती असेल की हरिश्चंद्रगडावरती एक घटना घडली होती की काही 4-5 नागरिक हे त्या ठिकाणी धुक्यामध्ये हरवले होते. तर त्या टाईपच तुमच्यासोबत बी इथे होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला ज्या ठिकाणी धुका आहे त्या ठिकाणी तुम्हाला रस्ते खूप दिसतात दुसरीकडे जाताना, पण तुम्हाला प्रॉपर गाईडला फॉलो करायचं आहे. ठीक आहे, तुम्ही कंटिन्यू बघत आला असाल की ही जी जीवधन किल्ल्याची ट्रेक आहे, या ट्रेकमध्ये तुम्हाला सपाट भाग लागेल, फॉगही लागेल किंवा असं घनदाट जंगलही लागेल. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, ज्या टायमाला आपण ह्या जंगलामध्ये येतोय, जंगलामध्ये छोटीशी अशी बारीक वाट आहे आणि इथनं तुम्हाला व्यवस्थित चालायचं आहे, कारण इथं खूप हे फॉग असतो. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आपण आता त्या साईडनं जेव्हा ट्रेक करता आलो पुढे असे थोडी जंगल ट्रेक लागते आणि या जंगल ट्रेकमध्ये खूप असं घनदाट जंगल आहे आणि जंगलामध्ये खूप फॉगही आहे.
जीवधन फोर्टकडे जाताना तुम्हाला असं एक घनदाट जंगल लागते. या जंगलामध्ये खूप धुकं असतात, त्यामुळे तुम्हाला इथे गाईडला फॉलो करूनच चालायचं आहे.
मित्रांनो, आपण अशा या घनदाट जंगलात जेव्हा ट्रेक करत येतो तर आल्यावरती असा एक कन्फ्युजिंग पॉईंट येतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या साईडलाही एक रस्ता जातोय आणि या साईडला पण एक जातोय. तर तुम्हाला इथे बाण लावलेला आहे, तुम्हाला या साईडला जायचं आहे. ही बाई ना, अजून ट्रेक सुरू व्हायचा आहे. ट्रेक सुरू होताच ही मुलगी दमली इथं. अजून तर आपल्याला खूप चालत जायचंय.
आता आपण त्या आरो दाखवल्या तिथून आतमध्ये आलो ना, तेव्हा तुम्हाला हे असा थोडासा डेंजर डेंजर ट्रेक लागतो. या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित दगडांना पकडून वरती चालायचंय.
मित्रांनो, फायनली इथे जंगल ट्रेक संपते आणि इथून पुढे जीवधन फोर्टची ट्रेक चालू होते. या काळ्या पाषाणामध्ये कोरलेल्या पायऱ्या तुम्हाला दिसल्या म्हणजे इथून पुढे तुमचा खरा जीवधन किल्ल्याचा ट्रेक सुरू झाला आहे. कंटिन्यू पाऊस असल्यामुळे गडावरती खूप ठिकाणी स्लिपरी आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी हर हर!
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आमच्या अंगामध्ये एक ऊर्जा भरत होतं आणि शिवघोष करत आम्ही पुढे किल्ला सर करत राहिलो.
या ठिकाणी आपण आता त्या कड्यापासून आलोय. या ठिकाणी अशी रिलिंग आहे. इथं खूप डेंजर ट्रेक आहे. तुम्हाला सहसा इथे व्यवस्थित धरून चालायचं आहे, कारण की इथे तुम्ही बघू शकता कुठल्याही पायऱ्या व्यवस्थित नाही आहे आणि इथे स्लिपरी दगड पण आहे. मला बोलताना भीती पण वाटते, कारण की खूप डेंजर असा या ठिकाणी ट्रेक आहे. तुम्ही बघू शकता. ट्रेक करत आपल्याला समोर पण वरती पण या ठिकाणी जायचंय. या ठिकाणी थोडेसे पायऱ्या व्यवस्थित आहे. खालच्या साईडला पायऱ्या तुटलेल्या आहे, बघू शकता. मित्रांनो, तुम्ही त्या साईडला बघू शकत असाल.
कारण की इथे व्यवस्थित पायऱ्या नाही आहे आणि या भागामध्ये तुम्हाला दाखवतो इथे कुठलाही सपोर्ट पण नाही आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी चालताना तुम्हाला व्यवस्थित चालायचं आहे. समोर तुम्ही बघू शकता आता या ठिकाणी आपण पूर्ण या ठिकाणाहून पूर्ण असं खालून वरती चालत आलोय आणि सगळ्यात डेंजर जे आहे ते या ठिकाणी आहे, कारण तुम्हाला इथे रोप धरून चालायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तरी पाणी कमी असल्यामुळे तुम्हाला जाण्यासाठी तरी सोपं आहे. साईडनं असं वर चालत यायचंय आणि फायनली तुम्हाला या ठिकाणी हा कल्याण दरवाजा लागतोय. आपण इथं बघू शकता. मुलांनो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर. मित्रांनो, फायनली आपण कल्याण दरवाजाकडे पोहोचलोय. आपण तेवढं पूर्ण हा ट्रेक करून हा तुम्हाला असा कल्याण दरवाजा बघायला भेटतो. चला, हे तुम्ही कल्याण दरवाजाच्या वरती आल्यावरती दृश्य बघू शकता, किती भयानक दृश्य आहे. हा आपण असा कल्याण दरवाजातनं आत आलोय आणि कल्याण दरवाजावरनं तुम्हाला परत या साईडनं असा छोटीशी तिथून थोडं तुम्हाला व्यवस्थित चालू यायचंय, कारण या साईडला पूर्ण खाली खोल गड्डा आहे. परत ही तटबंदी बुरुज इथे बघू शकता. मित्रांनो, आपण तुम्ही बघत असाल पूर्ण ती ट्रेक डेंजर ट्रेक करून आता कल्याण दरवाजामधनं वरती आलोय. मग वरती आल्यावरती तुम्हाला असा सिम्पलचा असा एकदम डोंगर लागेल, बघू शकता. त्यासाठी या ठिकाणी कसं आहे.
तर तुम्हाला असं एक मध्यम ट्रेक लागतो आणि मग आपण या मध्यम ट्रेकने चालत चालत या साईडला गेल्यावरती आपल्याला वानर लिंगी सुळका बघायला भेटते. तुम्हाला मी ती तुम्हाला दाखवतो आता. या ठिकाणी बघा तुम्ही ही वानर लिंगी सुळका तुम्ही बघितलं असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये. या ठिकाणून त्या ठिकाणी रोपने जाताना तुम्ही व्हिडिओ बघितले असेल. मित्रांनो, आपण तुम्ही आता ते मागे बघितलं असेल, आपण वानर लिंगी बसणं आता या वरच्या साईडला चाललोय, वरती ट्रेक करत. तर आता वरच्या साईडला आपल्याला काय बघायचं सांगतो. वरच्या साईडला तुम्हाला बघायचं देवीचं मंदिर. वरती तुम्हाला जिवाई देवीचं मंदिर बघायला भेटेल. तसेच वरती किल्ल्यावरती धान्याचे जे कोठार आहे, ते किल्ल्यावरचे जे धान्याचे कोठार आहे ते जिवाई देवीच्या मंदिराच्या मागे आहे. आपण त्या ठिकाणी वानरलिंगी बघून आल्यानंतर आपण इकडे
आपण आता कल्याण दरवाजानं वरती आलो किल्ल्यावरती. किल्ल्यावरती आल्यानंतर आपण वानरलिंगी सुळका बघितला. वानरलिंगी सुळका बघितल्यानंतर इथं समाधी, ती समाधी बघितली. तिथं आता हे आमच्या जिवाई देवीचे मंदिर आहे किल्ल्यावरती, ते आपण बघितलं. आणि हे मंदिर बघितल्यानंतर आता आपण जाणार आहे खाली धान्य कोठार आहे, त्या धान्य कोठारामध्ये आपण जाणार आहे. आणि धान्य कोठारातून झाल्यानंतर आपण
किल्ल्यावर आल्यावरती हवेचे प्रमाण खूप जास्त होते, तसेच या ठिकाणी धुकंही खूप होते, त्यामुळे या ठिकाणी आम्ही शूट नाही घेऊ शकलो.
मित्रांनो, तुम्ही बरेच किल्ले फिरले असतील, तुम्हाला माहित असेल किल्ल्याचे आपण ज्या साईडने वरती गेलो आपण त्याच साईडने बऱ्यापैकी त्याच साईडने आपण किल्ल्याच्या ज्या साईडने वरती गेलो आपण त्या साईडने खाली येतो. पण जीवधन किल्ल्यामध्ये तसं नाही. जीवधन किल्ल्यामध्ये तुम्हाला <clears throat> कल्याण दरवाजाने वरती यायचं आहे आणि तुम्हाला किल्ल्याच्या खाली जाण्यासाठी तुम्हाला जुन्नर दरवाजाने खाली जायचं आहे. तिथं वरती आपण देवीचं मंदिर बघितल्यानंतर या साईडने आपल्याला असं परत ट्रेक करत खाली यायचं थोडं. खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता या साईडला हे आहे जीवधन किल्ल्यावरती धान्याचं कोठार. आता मी तुम्हाला मध्ये जाऊन धान्याचं कोठार व्यवस्थित दाखवतो. बघूया आपण मध्ये जाऊन धान्याचं कोठार. आता या ठिकाणी आपल्याला बघायचं धान्याचं कोठार. तर आपण धान्याचं कोठार बघण्यासाठी आतमध्ये जाणार आहोत. हे आहे या जीवधन किल्ल्यावरील धान्याचं कोठार. आता तुम्ही बघू शकता आपण धान्याच्या कोठारमध्ये आतमध्ये आलोय. इथं खूप अंधार आहे, त्यामुळे तुम्हाला इथे सांभाळून चालायचं आहे. आतमध्ये बघू शकता तुम्ही. आता हे या किल्ल्यावरती मी तुम्हाला एक माहिती सांगू इच्छितो. या किल्ल्यावरती मी सगळं बघितलं, पण मला हे जे धान्याचं कोठार आहे याचे अवशेष हे एकदम मला एकदम व्यवस्थित वाटले. कुठलीही पडझड झालेली नाही इथे. बऱ्यापैकी तुम्हाला इथे दिसतही नसेल, पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
हे धान्य कोठार आहे आणि ज्यावेळेस महाराजांचं सैन्य इथे राहायचे त्यावेळेस त्यांना जो रेशन साठा होता तो या ठिकाणी ठेवला जायचा. मग त्यानंतर इंग्रज आणि मराठे यांचं युद्ध झालं आणि इंग्रजांनी हे धान्य कोठार जाळून टाकलं. पूर्णपणे त्याची राख दिसते आपल्या समोर बघा, ते पहा दिसतंय.
हो, वास येते राखाची.
आता पावसामुळे ते थोडंसं दलदल झाली, त्याच्यामुळे थोडंसं.
काकांनी सांगितल्यानुसार इंग्रजांनी आपल्या इथे हे धान्य कोठाराची जाळपोळ केली होती, तर त्याचे अवशेष अजूनही इथे तुम्हाला बघायला भेटतात. तुम्हाला या भिंती काळ्या दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, हे माझ्या मागे धान्याचं कोठार, आपण धान्याचं कोठार आताच बघून आलोय. धान्याचं कोठार बघितल्यानंतर आपल्याला आता ह्या साईडला जुन्नर दरवाजाकडून आपल्याला किल्ल्याच्या खाली उतरायचं आहे. मित्रांनो, आपण इकडे आता धान्याच्या कोठाराकडनं आलोय. आता आपण इकडनं जुन्नर दरवाजामधनं बाहेर जाणार आहोत. तर तुम्हाला मी एक किल्ल्याच्या बाहेर जायच्या आधी एक गोष्ट सांगतोय, तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. हा किल्ल्याची ट्रेक करताना तुम्हाला गाईड सोबत असणं खूप गरजेचं आहे. माझ्यासोबत तानाजी लोखंडे एक काका आहे, इथले गाईड आहेत. हे इतक्या छान प्रकारे तुम्हाला इथली माहिती देतील, कारण की माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंही असेल की बऱ्यापैकी मला किल्ल्याबद्दल एवढी माहिती नव्हती, तर काकांनीच मला बऱ्यापैकी माहिती सांगितली आहे. त्याच्यामुळे तुम्ही इथं आल्यावरती तानाजी लोखंडे काकांना प्रेफर करू शकता गाईड म्हणून. मी तुम्हाला त्यांचा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकतो.
हा किल्ला म्हणजे तसा निजामांच्या ताब्यामध्ये, किल्ल्याची जी पूर्ण तटबंदी केली ती निजामांनी आणि किल्ल्यावरती म्हणजे निजामच. त्यानंतर तुम्हाला सांगतो, शहाजी महाराजांनी या किल्ल्यावरती मुर्तुजा निजाम नावाची व्यक्ती नजर कैदेत होती. मग शहाजी महाराजांनी त्यांना नजर कैदेतून सोडवलं आणि संगमनेर येथे प्रेमगड आहे, त्या प्रेमगडावरती तो राजा घोषित केला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, इंग्रज आणि मराठ्यांचं या किल्ल्यावरती युद्ध झालं. इंग्रजांनी किल्ल्यावरती वरती येण्याचा जो रस्ता होता तो काय अशा मेन मेन ठिकाणी उद्ध्वस्त केला. पलीकडच्या साईडला सुद्धा रस्ता आहे, त्याला आता आपण कल्याण दरवाजा बोलतो, त्याही साईडला इंग्रजांनी तसंच केलं. वरती धान्य कोठार आहे, ते धान्य कोठार सुद्धा जाळून टाकलं. वरती देवीचं मंदिर आहे, ते देवीचं मंदिर सुद्धा त्या इंग्रजांनी पाडलं. त्यांचा असं इथे म्हणजे अंदाज होता का परत या किल्ल्यावरती कोणाची.
आपल्याला खूप अवघड ट्रेक लागला होता. तर आता हे आपण ज्या टायमाला जुन्नर दरवाजाने आपण उतरतोय त्या टायमाला मी बऱ्यापैकी तुम्हाला हा ट्रेक लागणार आहे. आता आपण ही जी किल्ल्याची तुम्हाला किल्ल्याच्या वरती येते तुम्ही तर बघितलंच असेल, पण किल्ला हा आपण ज्या टायमाला जुन्नर दरवाजातनं खाली उतरतो त्या टायमाला मी तुम्हाला उतरतानाचा व्ह्यू दाखवतो.
इथं जेव्हा येताना तुम्ही बघितलं, येताना तुम्हाला वरती येण्यासाठी बऱ्याच ठिकाणी बॅरिगेड्स लावलेले आहे, पण जाताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची सेफ्टी नाही आहे. किल्ल्यात उतरताना आपल्याला कुठल्याही प्रकारची सेफ्टी नाही आहे. त्यामुळे आपल्याला या साईडला या डोंगराला असं धरत धरत व्यवस्थित उतरायचं, कारण की जातानाही बऱ्यापैकी थोडासा ट्रेक तुम्हाला बघायला भेटेल. आता तुम्ही जसं मी बघताय, मी ट्रेक करून हळूहळू हळूहळू ट्रेक करून येतोय. तर या साईडला आता आपण बघताय, इथनं समजा आपण वरनं ह्या पायऱ्यावरनं आलो, पूर्ण स्लिपरी पायऱ्या आहे, ठीक आहे. आता या साईडला आलो, या साईडला बघा तुम्ही कसली तटबंदी नाही. इथं बघू शकता खाली डायरेक्ट खूप खोल असा कडा आहे, त्यामुळे तुम्हाला उतरताना मी थोडी काळजी घ्यायची आहे. हा इथं वरती बुरुज आहे.
आपण जेव्हा कल्याण दरवाजाने उतरतो तेव्हा गडावरील सर्वात अवघड पेच आता इथे समोर येतो. तुम्ही समोर बघू शकाल, तुम्हाला समोर या ठिकाणी ज्या पायऱ्या दिसत आहे पुढे खाली त्या ठिकाणाहून पायऱ्याच नाही आहे, तर तुम्हाला रोपच्या साहाय्याने उतरायचं आहे.
मित्रांनो, उतरताना तुम्हाला इथून खूप केअरफुली उतरायचं. इथं पाणी नसल्यामुळे तरी आपण सध्या व्यवस्थित उतरू शकतो, पण ज्या टायमाला पाणी येतं ना, पूर्ण पाणी येणारं पाणी तोंडावरती येतं. त्याच्यामुळे आता पाऊस नसल्यामुळे ते जास्त पाणी नाही आहे, तरी ही दोरी तुम्ही खाली बघू शकता, पूर्ण पायऱ्या तुटलेल्या आहे. त्यामुळे तुम्हाला इथून उतरताना एकदम सेफली ही दोरी धरून उतरायचं.
सांगा, म्हणजे मला अंदाज कळेल का कोणत्या ठिकाणी आहेत.
कुठे गेले?
आणि मग तिथे मग गेल्यानंतर त्यांना पुन्हा किल्ल्याच्या वाटेने घेऊन आलो आणि या समोरच्या रस्त्याने त्यांना किल्ल्यावरती पाठवलं. असं ट्रॅकर चुकत असतं.
अशा प्रकारे तुम्ही बघितलं असेल काकांनी किती व्यवस्थित माहिती सांगितली आहे की तुम्ही ट्रेक कसा चुकू शकता. तर तुम्हाला आल्यावरती इथं गाईड घ्यायचा आहे, कारण की तुम्ही ट्रेक चुकू शकता. या ठिकाणी इकडे जायलाही रस्ता आहे, इकडेही जायला रस्ता आहे, इकडेही जायला रस्ता आहे आणि इकडेही जायला रस्ता आहे. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला
सर्वात पहिले मित्रांनो मी तुम्हाला सांगतो या किल्ल्याचं नाव जीवधन कसं पडलं. आपण किल्ल्यावरती बघितलं, किल्ल्यावरती जिवाई देवीचं मंदिर आहे. ते जिवाई देवीचं मंदिर आणि धन नाव हे कसं पडलं, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे सुरतून लुटून आणलेलं धन होतं ते या किल्ल्यावर ठेवलं होतं.
जिवाई देवीचं मंदिर आणि ते ठेवलेलं धन, त्याच्यामुळे जीवधन असं या किल्ल्याचं नाव पडलेलं आहे. परत या किल्ल्याचं 1663 मध्ये हा किल्ला मुघलांच्या ताब्यामध्ये होता आणि त्याच्यानंतर 1663च्या आधी हा किल्ला शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये होता. आणि मित्रांनो शेवटी 1818 मध्ये हा किल्ला इंग्रजांनी त्यांच्या ताब्यात घेतला आणि त्यानंतर किल्ल्याची ही उद्ध्वस्ती त्यांनी सुरू केली. किल्ल्यावरती तुम्ही बघितलं असेल बऱ्याच पायऱ्यांची तडजोड झाली, तर त्यांनी सर्व पूर्ण पायऱ्या ह्या तोडून टाकलेल्या आहेत. तुम्ही बघितलंही असेल.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे बघितलं असेल आपण हा जीवधन किल्ला पूर्णपणे पार केला आणि शेवटी आपण ज्या गावामधून ट्रेक चालू केली होती आपण परत त्याच गावामध्ये शेवटी आलेलो आहे.
चाकर शिवबाच.